पंढरपूर तालुक्यातील कृषी औद्योगिक क्रांतीचे भाग्यविधाते विठ्ठल कारखान्याचे संस्थापक चेअरमन कर्मवीर औदुंबरअण्णा पाटील यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून या ठिकाणी मी आज उभा आहे. खरं तर ताई, तुम्हाला सांगताना एक आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय की ज्या ताकदीनं एक भाऊ म्हणून या बहिणीच्या पाठीमागं उभारण्याची जबाबदारी अजितदादांनी स्वीकारली, त्याच ताकदीनं एक मुलगा म्हणून, एक भाऊ म्हणून, ज्येष्ठ मार्गदर्शक मित्र म्हणून या सगळ्या लोकांनी, माढ्यातल्या जनतेनं ताईंच्या सोबत ताकदीनं उभारण्याचा निर्णय घेतला. म्हणून आज सांगताना विशेष वाटतंय की ज्या सेकंदाला दादासाहेबांनी सांगितलं की महाविकास आघाडीकडून इच्छुक होते, पण ज्या सेकंदाला ताईंना घड्याळ मिळालं त्या मिनिटापासून विरोधकांच्या चेहऱ्यावरती बारा वाजलेले आहेत. त्यामुळं विजय कुणाचा, पराजय कुणाचा किंवा आपल्याविषयी अफवा कोण पसरतंय याच्यापेक्षा त्यांच्या मनामध्ये भीतीचं एक वातावरण निर्माण झालंय की एका बाईला घाबरावं लागतंय, ज्या बाईला हलक्यामध्ये घेतलं, ज्या बाईमुळं मतं खायला उभे केले असं सांगितलं गेलं, डमी उमेदवाराला मदत करण्यासाठी महायुतीनं एक अजून उमेदवार दिला असं काल परवा कोणीतरी म्हटलं. पण ताई, तुम्ही जर मतपत्रिका पाहिली तर त्या मतपत्रिकेमध्ये चार अभिजित पाटील, दोन रणजित शिंदे दिसत आहेत, पण मिनलसाठी एकच का दिसत आहेत? कारण अख्ख्या जिल्ह्यामध्ये माढ्याच्या मातीतली एकमेव वाघीण आहे जिला कॉपी करता येणार नाही. याचं कारण काय आहे? दादासाहेबांनी मला विचारलं की तुम्ही विठ्ठल परिवाराच्या वतीनं पाठिंबा देताय तर तुम्ही विठ्ठल परिवाराचे सदस्य आहात का? दादासाहेब, तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, ज्या विठ्ठलचे चेअरमन आज या माढ्यामध्ये येऊन निवडणूक लढतायत त्या विठ्ठलच्या माजी चेअरमनच्या विरोधात एकमेव मी आहे ज्यांनी अजितदादाच्या सभेमध्ये माझ्यावरती भालकेंच्या कार्यकर्त्यांकडून हल्ला झाला. त्या कारखान्यासाठी, त्या परिवारासाठी मी माझं शब्दशः रक्त सांडलेलं आहे. त्यामुळं त्या परिवारावरती तिथल्या सभासदांचा, शेतकऱ्यांचा, तिथल्या कामगारांचा, तिथल्या युवकांचा तितकाच हक्क आहे जितका चेअरमनचा. त्यामुळे एक विठ्ठल परिवाराचा सभासद म्हणून, सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा म्हणून तरी आम्ही तुमच्यासोबत ताकदीनं उभे आहोत. आपण सगळ्यांनी ऐकलंय, बुंदेलो हर बोलो के मुंह से हमने सुनी वो कहानी थी, खूब लढी वो मर्दानी झाशी वाली राणी थी. पण यानंतर, या तेवीस तारखेनंतर माढ्यातल्या प्रत्येक घराघरात, माढ्यातल्या प्रत्येक चावडीवरती एकच वाक्य सांगितलं जाईल की इथं धाडसानं इथल्या कारखानदारांशी लढणारी तालुक्यातली एकमेव महिला उमेदवार, जिल्ह्यातली एकमेव महिला उमेदवार कोण, तर मिनलताईंचं नाव त्या दिवशी अपेक्षेनं, आदरानं आणि अभिमानानं तुम्ही आम्ही सगळे घेऊ शकू. कारण एकीकडं महिलांना कमी समजणारी लोक, दुसरीकडं महिलांना बहिणीचा दर्जा देऊन त्यांना दीड हजार रुपये उपकार म्हणून नव्हे तर कर्तव्य म्हणून, ताकद म्हणून देणारं सरकार आणि या सरकारमध्ये असणाऱ्या उमेदवार या सरकारच्या प्रतिनिधित्व म्हणून माझ्यासमोर जर कोण असेल तर त्या मिनलताई आहेत. त्यामुळे हा पाठिंबा देताना फक्त विठ्ठल परिवार म्हणून नव्हे तर त्या पंढरपूर तालुक्यातल्या बेचाळीस गावातल्या लोकांचा, युवकांचा, सभासदांचा, मतदारांचा प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी आहे. बेचाळीस गावं आणि अठ्ठ्याहत्तर गावांमधला वाद. खरं तर दादासाहेब आज फिरलो, सकाळपासून एक सात गावांमध्ये जाऊन आलो. त्या गावभेटी घेत असताना एक लक्षात आलं, तिकडचा उमेदवार म्हणतोय की माझी बेचाळीस गावं मला उघड्यावर पडू देणार नाहीत, इकडचा उमेदवार म्हणतोय माझी अठ्ठ्याहत्तर गावं मला उघड्यावर पडू देणार नाहीत. इथं भूमिपुत्रांचा वाद सुरू असताना एकमेव उमेदवार आहेत ज्या संपूर्ण माढ्याचा विचार करतायत, ज्या बेचाळीस गावं, अठ्ठ्याहत्तर गावं, चौदा गावं न बघता माढ्यातलं प्रत्येक कुटुंब माझं कुटुंब आहे आणि मतदारसंघातलं प्रत्येक गाव माझं गाव आहे, ही भूमिका आज या ठिकाणी यांनी घेतली. म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी विश्वासाने यांच्या पाठीमागं उभारणं हे आपलं कर्तव्य आहे. आज आपल्याला सांगितलं जात आहे की शेतकऱ्यांच्या हितासाठी, इथल्या युवकांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी विरोधातले सगळे उमेदवार जीवाचं रान करतायत, पण या युवकांच्या अपेक्षा काय आहेत असं विचारलं तर सांगता येणार नाही. एका उमेदवाराला विचारलं, बाबा तुम्ही काय करणार माढ्याच्या विकासासाठी, तर ते सांगतायत माझ्या पोराला मी आमदार करणार, माझ्या पुतण्याला मी सभापती करणार, माझ्या पाहुण्या रावण्यांना ग्रामपंचायत ते असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल त्याची पदं देणार. माढ्याच्या विकासाची व्याख्या त्यांची ती आहे. दुसऱ्याकडं ताई, ज्या लोकांनी महायुतीकडं महायुतीच्या उमेदवारावरती टीका केली, काल मिनलताईंवरती जी टीका केली, त्याच उमेदवाराला याच महायुतीच्या सरकारनं ऐंशी अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची मदत कोटी रुपयांची मदत महायुतीचं सरकार असताना केली होती. ज्या विठ्ठलचा मी स्वतः सभासद आहे, ज्या विठ्ठल परिवाराचा मी स्वतः भाग आहे, त्या विठ्ठल परिवाराला अडचणीच्या काळामध्ये मदत करण्याचं काम या महायुतीने केलं असल्यामुळं आज इतका कृतज्ञपणा दाखवला नाही पाहिजे की ज्यांनी अडचणीत मदत केली त्यांच्यावरती बोट उचलावं, त्यांच्यावरती चिखलफेक करावी, हे कुठेतरी नैतिकतेत बसणार नाही. त्यामुळं एकीकडं घरं पेटवणारी लोक आहेत. घरं पेटवणारी का म्हणतोय तर हजारो शेतकऱ्यांच्या नावावरती परस्पर कर्ज उचलून त्या शेतकऱ्यांचं सिबिल खराब करून त्यांच्या पिढ्यानपिढ्या अंधारामध्ये ढकलण्याचं काम या समोरच्या विरोधातल्या सगळ्या उमेदवारांनी केलेलं आहे. ते का म्हणतोय तर ज्यांच्या नावावरती कर्ज काढली त्यापैकी माझे वडील एक आहेत. माझ्या वडिलांच्या नावावरती परस्पर कर्ज उचललं गेलं म्हणून मला बंड करण्याची वेळ आली. आणि आज परिस्थिती अशी आहे की या हजारो शेतकऱ्यांना कुठलीही बँक, कुठलीही नॅशनलाइज बँक कर्ज देऊ शकत नाही.
आमचे आमदार भारतनाना सांगायचे की कर्ज काढणं हे प्रगतीचं लक्षण असतं, पण आज प्रगतीचं माध्यम या उमेदवारांनी तुमच्या आमच्या पोरांकडून हिसकावून घेतलंय का, हा प्रश्न आपण या ठिकाणी विचारला पाहिजे. आणि ताई एक शेवटचा मुद्दा सांगतो वेळेअभावी की निवडणूक कशी आहे काय आहे माहिती नाही, पण समोरच्या उमेदवारांच्या ॲफिडेव्हिट जर आपण बघितले तर एक जण दहावी पास आहे, एक जण आहे बी ए, तो त्यांच्याच शाळेतून, म्हणजे कसा झाला असेल हे काय आपण चर्चा करण्याची गरज नाही. उच्च शिक्षित उमेदवार म्हणून ॲडव्होकेट मिनलताई साठेसारखा चेहरा आज अजितदादांनी आपल्या समोर मांडलेला आहे. आपण एखाद्याच्या पाठीमागे जात असताना घरं पेटवणाऱ्याच्या ऐवजी चुली पेटवणाऱ्याच्या सोबत गेलं पाहिजे आणि तालुक्यातल्या चुली पेटवण्याचं धाडस, मायेनं ममतेनं सोबत घेण्याचं धाडस आणि ते दातृत्व कर्तृत्व कोणामध्ये असेल तर ते साठे कुटुंबियांमध्ये आहे. आणि ताई काही गोष्टी जर मागून मिळत नसतील तर त्या हिसकावून घेतल्या पाहिजेत. त्यामुळं आज हे हिसकावून घेण्याची, या लोकांना दाखवून देण्याची की माढ्याचं नेतृत्व करण्यासाठी एक सक्षम उमेदवार म्हणून, सक्षम चेहरा म्हणून मिनलताई आज आपल्या समोर उभ्या आहेत. निश्चितपणे या बेचाळीस गावांमधल्या पंढरपूरच्या ग्रामीण भागातल्या सर्व लोकांच्या वतीनं पूर्ण ताकदीनं मिनलताईंच्या पाठीशी आम्ही सगळे उभे आहोत. आणि एक शेवट ताई, ज्या लोकांनी दीड हजार रुपयांवरती टीका केली ते लोक तीन हजार रुपये देतो म्हणतायत, पण ज्या सेकंदाला मी सांगितलं की आपण मिनलताईंना मदत करतोय, ज्या सरकारनं आपल्याला दीड हजार रुपये मदत दिली त्या सरकारच्या उमेदवाराला मदत करतोय, माझ्या आईला सात हप्ते म्हणजे दहा हजार पाचशे रुपये सरकारच्या वतीने मिळाले, त्यातले दीड हजार रुपये आईनं माझ्या काढून हातात टेकवले की ज्या माणसांनी, ज्या सरकारनं आपल्याला एवढं मोठं दिलं त्या सरकारचे उमेदवार म्हणून जर माझी बहीण निवडणूक लढत असेल तर त्या बहिणीच्या सोबत उभारणं माझं कर्तव्य आहे, असं इथल्या महिलांची भावना आहे. आणि तेच दीड हजार रुपये आम्ही तुमच्याकडे तालुक्यातल्या महिलांच्या वतीनं, मतदारसंघातल्या महिलांच्या वतीनं सुपूर्द करतोय. ह्या पैशाची किंमत नाहीये पण या भावनांची किंमत आहे. हे दीड हजार रुपये ज्याच्यावरती टीका केली गेली ते दीड हजार रुपये आज प्रत्येक महिलेच्या मनात आहेत. प्रत्येक महिलेला वाटतंय की मिनलताई माझी बहीण आहे आणि ती लढते तर मी तिच्या सोबत उभारलं पाहिजे, म्हणून ही ताकद, हा महिलांचा विश्वास तुमच्याकडे मी सुपूर्द करतोय.